नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपलं आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर एप्रिलमध्ये मानसचाही बर्थडे असतो आणि एकच दिवसाचा गॅप आणि मध्ये लगेच आमची पण ॲनिव्हर्सरी असते. तर आम्ही काही एवढं सेलिब्रेशन नाही होत आणि आता तर मला तेवढा म्हणजे करते मी बर्थडे वगैरे असलं तर छान डेकोरेशन वगैरे माझं असतं नेहमी, पण यावेळी काय मला तेवढा वेळ पण नाही मिळाला आणि आता तस्मय खूप त्रास देतो, त्याच्यामुळे मग आमचं यावेळी एकदम साधं सिंपल असं बर्थडे आमचा झाला, मानसचा पण आणि आमची ॲनिव्हर्सरी पण. आणि काय झालं, आम्ही घरी होतो आणि हे सगळे स्टाफ मेंबर आहेत, तर ते अचानक केक घेऊन आले. म्हणजे आमची फॅमिली मेंबर सारखेच आहेत ते आम्हाला. आमच्या प्रत्येक फंक्शनमध्ये, प्रत्येक कार्यात, प्रत्येक गोष्टीत आम्ही पण असतो आणि तेही असतात. तर असं एकदम घरच्यासारखं. तर ते त्यांना माहीत होतं मानसचा बर्थडे आहे, तर ते अचानक आले केक घेऊन आणि बाबा पण आले होते शहापूरला. तर त्यांनी कॉल केला का आम्ही काही घरी येत नाही, कारण मग यांच्या काकांचा मुलगा आहे सोबत, तर तोही पहिल्यांदाच घरी आलेले होते ते पण भाऊजी. तर ते नाही बोलत होते कारण बाळाला बघायला आलो नाही, बर्थडेला पण काही जमलं नाही यायला, तर मी काही येत नाही, मोकळं कसं जायचं. तर म्हटलं अजिबात असं काही नाहीये, काही नका घेऊन येऊ, मानसचा पण बर्थडे म्हटलं बाबांना, तर या तुम्ही. तर हे भाऊजी आहेत ते अविनाश म्हणून नाव आहे त्यांचं. तर म्हटलं काय नको, कपडे वगैरे भरपूर आहेत त्याच्याकडं, काय काय वस्तू आणलीच पाहिजे असं काही नाही, तुम्ही या, मानसचा पण बर्थडे आहे आणि बाकीचे पण आलेत केक घेऊन, तर या म्हटलं तुम्ही पण. मग ते दोघं आले तेव्हा, तर मग तस्मईची आत्तू आहे, तिनं चॉकलेट वगैरे आणले होते. तर बापरे, एवढा तस्मय खायला म्हणजे त्याला एवढं छान वाटतं असं काय असलं कार्यक्रम वगैरे, तर सगळ्यांनी त्याला चॉकलेट भरवलं. आणि बघा चॉकलेट भरवलं का मग तो असा नाचायचा, त्याला छान असं आवडायचं वगैरे. आणि मग भाऊजींनी पहिल्यांदाच आले होते म्हणून त्याच्या हातात 500 रुपये पण दिले. तर त्यांना पण ते कसं तरी वाटलं असेल, म्हणून म्हटलं काही गरज नाहीये, कशाला एवढं हे करताय, आले तेच महत्वाचं, असं असतं नेहमी शेवटी आपलं. तर सगळ्यांनी बघा चॉकलेट भरवलं का तस्मय नाचायला सुरुवात, त्याला खूप छान वाटायचं, काय करतायत सगळे, तो माणसकडे बघायचा. आणि मग केक कापायला वगैरे असं त्याचं औक्षण करून घेतलं सगळ्यांनी. आणि मग छान असा आम्ही बर्थडे सेलिब्रेट केला. माझा तर काहीच अजिबात तयारी नव्हती, मी एकदम अशी नॉर्मलच होती, माझा स्वयंपाक चालू होता आणि ते सगळे आले होते, तर त्यांना जायचं पण होतं, मग काय आवरत बसलो नाही आम्ही, जसं होतो तसाच आम्ही बर्थडे केला मानसचा. आणि मग तस्मयला घ्यायचं होतं केक कापायला समोर पुढे, तर मग तो आधी बाबांकडे गेला, नंतर मग त्याला काय करू असं सुधरतच नव्हतं. मग नंतर छान असा दोघांनी केक कापला मस्त.
मानसला एवढा केक आवडतो म्हणून त्यांनी बघा चॉकलेट केकच आणलाय. आणि एवढा म्हणजे आपल्याकडे म्हणतात नाही का हावरट आहे असं एखाद्या गोष्टीसाठी, खाण्याच्या वस्तूसाठी, तर तसं आहे. चॉकलेट म्हणू नका, केक म्हणू नका, चॉकलेटचे सगळे प्रकार त्याला इतके आवडतात. घरात कोणी काय आणलं, कॅडबरी आणली, काय आणली, तर तो कधी संपवतो आम्हाला पत्ता पण लागत नाही. तो एवढा तो चॉकलेट त्याला खूप आवडतं. तर त्याच्यासाठी मग त्यांनी चॉकलेट केकच आणलेला आणि सगळ्यांनी भरवला. तर सगळे चिडवत पण होते त्याला का तूच खाऊन घे करून, असं सगळ्यांनी भरवता भरवता तर अर्धा केक असाच संपून जाईल. मग तस्मैनं पण थोडाफार छान असा केक खाल्ला, तर सगळे हसत होतो. तर तोच विषय आमचा चाललेला सगळ्यांचा. तर छान असं सगळ्यांनी केक भरवला, छान असे सगळ्यांचे फोटो वगैरे काढले. मग मी स्वयंपाक बनवलेला, तर मग भाऊजींना पण जायचं होतं, तर मी पटकन असं स्वयंपाक केला आणि त्यांना दोघांना जेवायला दिलं. बाकीचे काही थांबले नाही. आणि तस्मैच्या आत्तूचा आणि ते दुसरे दादा आहेत त्यांचा दोघांचा उपवास होता, तर ते पण चिडवत होते. म्हटलं नेहमी जेव्हा याल तेव्हा तुमचा उपवास असतो, त्याला आम्ही काय करणार, तर तुम्ही सगळ्यांनी केक नका खाऊ, आम्हाला कसं तरी वाटतं कारण त्यांचा उपवास आहे करून. तर म्हटलं आम्ही मुद्दामच खाऊ, असं आमचं सगळं मस्ती चालली होती. तर सगळ्यांनी केक भरवला मानसला, छान असे फोटो काढले. आणि मग म्हटलं आता त्यांचा उपवास आहे तर ते काहीच नको बोलत होते खायला वगैरे. तर मग म्हटलं नको असं मोकळं कसं जायचं वगैरे. आणि दुपारची वेळ होती, खूप जास्त ऊन आहे आता. तर मग यांना म्हटलं छान असा आवळा सरबत करा म्हणून तुम्ही. मग आमचे फोटो वगैरे सगळ्यांचे काढून झाले का मग यांनी मस्त असं सरबत बनवला. इथे बघा तस्मयचं काय चाललंय, त्याला सगळं खायला पाहिजे असतं, प्यायला पाहिजे असतं. आता एवढं थंड आहे ते, तरी पण प्यायला मागतोय तो. आणि काहीही वर्ज्य नाहीये त्याला, सगळं खायला. आणि मी पण थोडं थोडं त्याला देते बरं का, म्हणजे त्याला पण कुठल्या गोष्टीचं असं हे नको राहायला का मला हे नाही चालत ते नाही चालत, त्याच्यामुळं मी पण त्याला प्रत्येक गोष्ट चाखायला काय असे ना पण मी देतेच त्याला. तर मग छान त्यानं थोडासा सरबत पिला आणि मग हे सगळे लोक गेले. मग बाबा आणि भाऊजी होते, मग त्यांना मी पटकन जेवायला वाढलं आणि मग त्यांनी पण जेवण केलं आणि मग ते पण गेले. तर मग इथे आम्ही तोपर्यंत थोडा वेळ बसलेलो. तर इथे बघा एवाची आणि तस्मैची कशी मस्ती चालली आहे. आणि तो सतत असा तिला फक्त असं धरायला ओरबडायला जातो आणि सतत तिच्या तोंडात हात देतो आणि मग ते सतत त्याचा हात धुवायला लागतो. तर मग अक्षरशः कधी कधी कंटाळा येतो आणि त्याची अशी मस्ती चालली. आणि ती बघा अशी कोपऱ्यात जाऊन बसत होती. तर छान असं जमतं दोघांचं पण, पण शेवटी काळजी पण तेवढी घ्यायला लागते. आणि हसतोय बघा कसा, इतका मस्ती करतो तो पण तिच्याशी. आणि अजिबात एवा पण आता लहानपणापासून आहे सोबत, तर ती पण कधी कधी असं तिचा धक्का लागतो, मग तो पडतो तेव्हा तो रडतो ते बघा तोंडाला. पण अजिबात ती पण असं त्याचा दात लावत नाही, नख लावत नाही, काही नाही. आणि असा छान असा आमचा दिवस गेला. आणि त्याच्यानंतर मग संध्याकाळी काय झालं, आम्हाला तो केक आहे दुपारी, त्यांनी चॉकलेट केक आणलेला आणि हा जो क्रंची चॉकलेट केक आहे तर कॅरमलचा, तर तो आम्हाला खूप आवडतो सगळ्यांना. तर आम्ही दादांच्या बर्थडेला आणलेला होता, तर आम्हाला छान त्याची टेस्ट आवडली म्हणून मग मानसला म्हटलं तो त्यांनी केक आणलेला तर आपण पण एक छोटासा घरच्या घरी केक आणूया करून. तर मग यांनी केक आणला आणि मग संध्याकाळी आम्ही असंच आमचं आम्ही तिघांनी छान असं सेलिब्रेशन केलं छोटंसं. तस्मयला एवढं नवल वाटतं ना असं वेगळं काय करायला घेतलं का, तो इतका छान बघतो आणि त्याची म्हणजे तो जो बघतो ना तो त्याचं इतकं छान असं त्याचं लक्ष असतं आणि ते बरोबर त्याच्या डोक्यात असतं का नेक्स्ट टाइम तो तसंच सगळं करायला बघतो. तर छान असा केक कापला आणि त्याच्याकडे फक्त लक्ष द्या कसं कसं त्याचं चाललंय करून. आणि केक कापला आणि एवढा खुश होता ते बघा, टाळ्या वाजवायच्या, हात जोडायचे आणि मग ते आता खायचं आणि खायला तर सगळं खायला तयारच असतो तो. तर बघतोय, त्याला वाटलं आता पप्पा मलाच भरवतायत का काय. आणि मग छान असं त्याला पण केक भरवला आणि छान खाल्ला त्यानं पण, मस्त खातो तो पण, सगळं असं आवडीनं खातो, त्याला असं काही वर्जच नाही राहिलं असं झालंय आता. तर छान असा आम्ही केक कापला तो पण. आणि आम्ही काही एवढी तयारी तेव्हा पण आम्ही काही केली नव्हती, असंच घरच्या घरी असंच साधं सिंपल, कारण एवढी सगळी तयारी करायला मला वेळच नाही मिळाला, नाही तर छान असं डेकोरेशन मी नेहमी करते खरं. आणि मग नंतर केक आम्हाला हा केक खूप छान टेस्ट वाटली आम्हाला, त्याच्यामुळं मग म्हणून आम्ही आणला तो फक्त खायचा म्हणून असं म्हटलं चला आता असं पण आपण कधी आणत नाही, बर्थडे असतो तेव्हाच. आणि मग मानसच्या नावाची जे चॉकलेटचं होतं ते बघा, लगेच खायला तो तयारच, खूप आवडतो त्याला चॉकलेट. आणि नंतर मग प्लेटमध्ये काढलं आम्ही आणि छान असं केक आम्ही मस्त असं खाऊन घेतला. आणि राहिलेला केक तो आम्हाला म्हणजे सईसाठी पण मी ठेवलेला, कारण मग शुभांगी आणि ती मुलं तिची आता सुट्टीला गेलेत त्यामुळे ते तर काही नव्हतेच. आणि म्हटलं सईला थोडंसं देऊ, कारण आमच्यात सगळेच केकसाठी म्हणजे त्यांना पण खूप आवडतो, मला पण कधी कधी, मला हा फ्लेवर जरा जास्त आवडला आणि आम्ही खाल्ला तो. आणि नंतर मग सईसाठी ठेवलेला तो पण मानसनं खाऊन घेतला, तो पण तिला दिला नाही. दुसऱ्या दिवशी आम्ही उठेपर्यंत सगळा केक संपलेला अक्षरशः, असं झालं. आणि नंतर मग आता आमच्या ॲनिव्हर्सरीला लगेच एक दिवसाचा गॅप झाला आणि लगेच दुसऱ्या दिवशी ॲनिव्हर्सरी होती आमची. तर माझी ही जाऊ आणि भाऊजी आले होते, तर ते बोलले आम्ही येणार आहेत. मग आमचं काय जायचं कुठं प्लॅनिंग होत होतं, खरं तर जायचं होतं, पण भाऊजींना सुट्टी नव्हती, त्यांना वेळ नव्हता, म्हणून मग आम्ही कॅन्सल केलं, आम्ही कुठे गेलोच नाही. आणि नंतर मग ती म्हटली मला साडी घ्यायची आहे सहजच, तर मग खूप उशीर झालेला, स्वयंपाक आमचा चालू होता. आणि मग मच्छी यांनी फ्राय करत होते आणि मग त्यांनी बाकीचा स्वयंपाक उरकत घेतला आणि मग आम्ही बाजारात जाऊन आलो. मग तिला एक साडी घेतली, जी समोर दिसली तुम्हाला ती साडी घेतली. नंतर मग बोलली जीन्स घ्यायचे. मग जीन्स घ्यायला गेलो तर तिला तिच्यासारखी तिला मिळाली नाही, पण मला जशी हवी होती तशी मिळाली, म्हणून मग ती जीन्स मलाच घेतली. खूप उशीर झालेला, दुकान अक्षरशः बंद व्हायला आलेली. आणि मग आम्ही घरी आलो, म्हटलं अगोदर जेवण करून घेऊया. मग मस्त सुरमई आणि मटण होतं, छान असं जेवण करून घेतलं. आणि नंतर मग त्याच फ्लेवरचा परत संध्याकाळी केक आणला यांनी. तर काय माहिती, मला माहीत पण नव्हतं कधी आणलेला, फ्रीजमध्ये ठेवलेला करून. आणि मग संध्याकाळी पण मग आमचा केक कटिंग झाला, कारण आधीच परवाच्याच दिवशी आम्ही खाल्लेला होता, तोच फ्लेवर आणला. आणि मग बर्थडे वगैरे आम्ही छान असा करून घेतला. आणि ती स्टिक बसतच नव्हती जे स्पार्कल आहे. मग आरूला आमच्या अशीच मस्ती करायला आवडते. आणि मग हा आमचा ऋषी आहे, तर त्याला पण मी घेत होती मांडीवर म्हटलं, तर तो पण खुश होता. लहान मुलांना असं वेगळं काही असलं का खरंच खूप मज्जा वाटते, म्हणून का असेना पण करायचं. तर आम्ही याची पण काही एवढी तयारी केली नव्हती आणि खूप उशीर झालेला, त्यांना काही ते थांबणार नव्हते मुक्कामी, ते जाणार होते. त्याच्यामुळे काही तयारी आम्ही केली नाही, पटकन फक्त ड्रेस चेंज केला आणि तसंच आम्ही केक कटिंग करायला बसलो. आणि मी ऋषीला घेतला होता म्हणून तस्मयचं बघा काय चाललंय का मला घे करून असं, पण त्याला ते सतत 2-3 वेळा केक कटिंग झालेलं, तर त्याच्यात पण तो एक्सायटेड होता. आणि छान असा केक कटिंग केला आणि ऋषीला पण भरवला, तस्मयला भरवलं. छान असा आम्ही सगळ्यांनी केक खाल्ला, फोटो वगैरे छान असे काढले. तर लहान मुलांमध्ये वेगळं असं जास्त काही करायला मिळत नाही बरं का, पण जे आहे छोट्या छोट्या गोष्टींमध्येच जास्त आनंद असतो आणि तेच तेच महत्वाचं असतं. आणि ह्या मुमेंट्स म्हणजे खूप जास्त छान वाटतात. आणि असं कोण आम्ही करणारच नव्हतो, कारण मानसचा बर्थडे आम्ही करतो, तर आम्ही एवढी अॅनिव्हर्सरी आमची कधी करत नाही खरं तर. पण म्हटलं जाऊ दे आता, ते पण येतो बोलतायत तर केक तरी आणूया आणि करूया छान असं. मग जेवण केलं मस्त नॉनव्हेजचं, केक आणला, केक कटिंग केला, केक मग सगळ्यांना डिशमध्ये खायला दिला. आणि हा बघा खायला तयारच असतो, कितीही द्या त्याला, तो केक चॉकलेट कधीच नाही म्हणत नाही. तर त्याला कळलं आणि मग तो छान असा हसला आणि मग मस्त असं डिशमध्ये सगळ्यांना केक दिला. आम्ही छान असा केक खाऊन घेतला. आणि नंतर मग पटकन जेवण झालेली तर रुपालीनं पटकन भांडी वगैरे घासून घेतली. तर आमच्या दोघींचं पण नाव तेच आहे. नंतर भांडी घासली आणि त्यांना जायचं होतं आणि खूप उशीर झालेला, 11:30-12 वाजलेच तरी त्यांना निघायला. मग केक खाऊन घेतला आणि नंतर मग ते निघाले. आम्ही त्यांना थांबा बोलत होतो, पण त्यांना सकाळी लवकर जायचं होतं आणि आरूचं पण स्कूल होतं, त्याच्यामुळं मग ते जायला निघाले. मग त्यांना सोडवायला खाली आलो आणि म्हटलं जे काही दोघांचं छोटंसं होय का होईना सेलिब्रेशन केले ते तुमच्यासोबत शेअर करावं म्हणून हा व्लॉग होता. तर अशाच छान व्हिडिओसोबत पुन्हा भेटूया, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. Thank you for watching.